डॉक्टर वर्षा लहाडे यांच्याविरोधात आदिवासी संघटनेच्या वतीने पालकमंत्री माणिकराव कोकाटे यांना चौकशीचे निवेदन अधिक माहिती अशी की दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीसपासून नंदुरबार जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर वर्षा लहाडे यांच्याविरोधात राष्ट्रीय आदिवासी एकता परिषद व विविध संघटनेतर्फे बेमुदत धरणे आंदोलन सुरू आहे असे असताना आज सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी प्रजासत्ताक दिनानिमित्त कृषी मंत्री तथा नंदुरबार जिल्ह्याचे पालकमंत्री मानिकराव कोकाटे यांची आंदोलन भेट घेऊन जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर वर्षा लहाडे यांनी केलेल्या भ्रष्टाचाराची चौकशी करावी या संदर्भात राष्ट्रीय आदिवासी एकता परिषदातर्फे निवेदन देण्यात आले आहे या संदर्भात नक्कीच झालेल्या भ्रष्टाचाराची चौकशी करण्यात येईल असेही पालकमंत्री माणिकराव कोकाटे यांनी बोलताना सांगितले आहे पाहूया काय म्हणाले पालकमंत्री नाही त्या संदर्भामध्ये मी अगोदर सांगितलंय की त्या संदर्भामध्ये डिटेल चौकशी करून मी डेप्युटी डायरेक्टर्स किंवा डायरेक्टरशी बोलतो आणि तात्काळ त्या संदर्भात चौकशी करून कारवाई करण्याचे आदेश आहे पण मी जिल्हाधिकारी महोदयाबरोबर चर्चा करतो जिल्हाधिकाऱ्यांना चौकशीचे आदेश देतो ते चौकशी आवा लवकरात लवकर पाठवतील आणि मी तशा प्रकारची कारवाई करण्यासाठी माननीय आरोग्यमंत्री आणि माननीय सचिव यांना मी स्वतः माझ्या पत्र पाहिजे जवळजवळ दहा तारखेपासून सामाजिक संघटनाच्या माध्यमातून असेल अधिकारी संघटनाच्या माध्यमातून असेल आम्ही आदरणीय मान्य कलेक्टर प्र्याराम नंदुरबार यांना आम्ही वारंवार निवेदनं दिली जात आहे या वार निवेदनामुळे आरोग्य डिपार्टमेंटच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी एक कमिटी गठित करण्यात आली सतरा तारखेला सतरा तारखेला कमिटी आल्यानंतर आम्ही सर्व अधिकारी कर्मचारी आणि आम्ही संघटनेच्या प्रतिनिधींनी आम्ही त्या निवेदनामध्ये जे जे वर्षीआला संजय मिश्र यांची इथून बंदी झाली पाहिजे आणि त्यांनी जे आर्थिक देवाणघेवाण केलेली आहेत आणि त्याच्यावर संपूर्ण रूपाच्या श्री म्हणून हत्याचा गुन्हा दाखल आहे अशा भ्रष्ट अधिकाऱ्याची इथून हाकलपट्टी झाली पाहिजे या संदर्भामध्ये आम्ही वारंवार निवेदनं दिली जात आहे त्यामुळे सतरा तारखेला आमच्या सर्वांची कर्मचारी अधिकाऱ्यांची आमची प्रत्यक्ष कमिटीसमोर आम्ही त्यांना पुरावा सकट आम्ही त्यांना जबाब देऊन दिले आहे त्यांनी फक्त पाच तास चौकशी केल्यानंतर आम्ही सर्वांनी पुन्हा आम्ही डी ऑफिस नाशिक यांच्याशी आम्ही संपर्क केला आणि सदस्य जरामांना पुन्हा आम्ही वीस तारखेला भेटलो आणि त्यामुळे त्यांनी पुन्हा तेवीस तारखेला सदर कमिटी आल्यानंतर त्यांनी पुन्हा आमच्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी प्रत्यक्ष त्यांनी आर्थिक देवाण देवा केल्यासाठी पुरावे सादर केले असताना आमची मागणी आहे की त्या जन अधिकारी असल्यामुळे तिथे निपक्षपाती पाण्याची उपस्थिती झाली पाहिजे मागणी आहे तर ती देखील मागणी आता आत्तापर्यंत वरिष्ठ करण्याची इम्प्लिमेंटेशन दिसत नाही म्हणून नाईलाजाने आम्हाला हे बेमुदत आंदोलनाचा कंटिन्यू करावं लागला आहे आणि जर आमच्या ज्या मागण्या आहे अधिकारी कर्मचाऱ्यांच्या डॉक्टर वर्षा लाडे यांच्या विरोधामध्ये या अत्यंत गंभीर स्वरूपाच्या आहे म्हणून आज आदरणीय पालकमंत्री कोकाटे साहेब या ठिकाणी नंदुरबारला आलेले आहेत त्यांचे प्रथम दौरा असल्यामुळे आम्ही त्यांना इथून सर्व अधिकारी कर्मचारी निवेदन देणार आहोत आणि साहेब सबस्क्राईब नाव अँड प्रेस द बेल आयकेन नेव्हर मिस अन अपडेट